संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल शहरात गणेश विसर्जन उत्साहात पार पडले. मंगळवारी घरगुती गणेशमूर्ती आणि गौरीचे विसर्जन भक्तिमय वातावरणात करण्यात आले. पर्यावरणपूरक विसर्जनासाठी नगरपरिषदेने शहरातील 10 प्रभागांमध्ये 15 ठिकाणी तसेच दुधगंगा नदी परिसरात कृत्रिम कुंडांची व्यवस्था केली होती. या उपक्रमाला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून संध्याकाळपर्यंत तब्बल 2242हून अधिक गणेशमूर्ती दान करण्यात आल्या. तसेच सुमारे 5 टन निर्माल्य संकलित झाले. जयसिंगराव तलाव आणि पाझर तलाव येथे विसर्जनास बंदी घालण्यात आली होती. पालिकेला मिळालेल्या मूर्तींपैकी काही पारंपरिक कुंभारांना देण्यात आल्या, तर उर्वरित मूर्ती खाणीमध्ये विसर्जित करण्यात आल्या. यावेळी दुधगंगा नदी परिसरात पोलीस बंदोबस्तासह रुग्णवाहिका, अग्निशमन दल व लाईटची व्यवस्था करण्यात आली होती. नदीवर मोठ्या संख्येने गणेशभक्तांनी गर्दी करून उत्साहात विसर्जन केले. या संपूर्ण उपक्रमाचे मार्गदर्शन मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी केले. आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे यांच्या नेतृत्वाखाली नगरपरिषदेचे तब्बल 125 कर्मचारी कार्यरत होते.